रात्रीच्या वेळी एका चोरट्याने घराच्या किचनच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करत घरात झोपलेल्या महिलेला चाकूचा धाक दाखवून तिच्या गळ्यातील 2.75 तोळ्याचे सोन्याचे दागिने बळजबरीने चोरून नेल्याची घटना तपोवन रस्त्यावरील साईनगरमध्ये घडली. या प्रकरणी संगीता बंडू चौधरी वय 47 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी 20 जानेवारीला पहाटे 1:30च्या सुमारास अज्ञात व्यक्तीने किचनचा दरवाजा तोडून हॉलमध्ये प्रवेश केला आणि फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून त्याच्या गळ्यातील 2 तोळ्याचे मिनी गंठण, 7 ग्रॅमचे सोन्याचे झुंबर तसेच कानातील वेल जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर फिर्यादीने आरडाओरडा केला असता चोरटा किचनच्या दरवाजातून पळून गेला. फिर्यादीच्या गळ्यातील आणि कानातील दागिने जबरदस्तीने ओढल्यामुळे त्या जखमी झाल्या आहेत. या घटनेची माहिती तोफखाना पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. याबाबत चौधरी यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 394 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.